नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की आॅगस्ट महिन्यात कोणते चित्रपट तुमच्या भेटीला येणार आहेत. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सर्वात आधी एकतीस जुलैला विजय देवराकोंडाचा ॲक्शन पॅक चित्रपट किंगडम, ज्याला हिंदीत साम्राज्य असे नाव देण्यात आले आहे, तो रिलीज झालेला आहे. एक ऑगस्टला मराठी सिनेसृष्टीतून परिणती बदल स्वतःसाठी, ज्याच्यात सोनाली कुलकर्णी आणि अमृता सुभाष एकत्र दिसणार आहेत. प्रथमेश परब आणि dnyanda ramtirthkar अभिनीत mumbai local आणि स्वच्छता दूतांची कहाणी सांगणारा चित्रपट avakarika हे चित्रपट प्रदर्शित होणार आहेत. बॉलिवूडमध्ये अजय देवगणचा son of sardar two, ज्याचा क्लॅश होणार आहे सिद्धांत चतुर्वेदी आणि तृप्ती दिमरी स्टारर dhadak टूशी. सोबत Ajay the untold story of Yogi हे चित्रपट प्रदर्शित होणार आहेत. आठ ऑगस्टला मराठीमध्ये भाविका निकम व अभिजित आमकर अभिनीत सत्यभामा अ फॉरगॉटन सागा, तर बॉलिवूडमध्ये हीर एक्सप्रेस हे चित्रपट प्रदर्शित होत आहेत. चौदा ऑगस्टला वर्षातील सर्वात मोठा चित्रपटांचा क्लॅश होणार आहे, कारण चौदा ऑगस्टला ऋतिक रोशन आणि ज्युनियर एन टी आर यांचा war two, तर थलायवर रजनीकांत यांचा कुली हे चित्रपट प्रदर्शित होत आहे. पंधरा ऑगस्टला जॉन अब्राहमचा तेहरान हा चित्रपट ओ टी टीवर येऊ शकतो, पण ही बातमी कन्फर्म नाही. बावीस ऑगस्टला मराठी सिनेसृष्टीतून सुबोध भावे, रिंकू राजगुरू व प्रार्थना बेहेरे अभिनीत बेटर हाफची लव्ह स्टोरी, तर साऊथ इंडस्ट्रीतून अनुपमा परमेश्वरन हिचा पारधा हे चित्रपट येत आहेत. सत्तावीस ऑगस्टला साऊथ इंडस्ट्रीकडून रवी तेजाचा मास जत्रा आणि कीर्ती सुरेशचा रिव्हॉल्वर रीता हे चित्रपट येणार आहेत. तसेच गुजराती चित्रपट वश दोन हा सुद्धा रिलीज होतोय. अजय देवगणचा शैतान हा चित्रपट वशचाच रिमेक होता. अठ्ठावीस ऑगस्टला मोहनलाल यांचा मल्याळम चित्रपट हृदयपूर्वम रिलीज होतोय. एकोणतीस ऑगस्टला हिंदी चित्रपट परम सुंदरी प्रदर्शित होणार होता, पण हा चित्रपट पोस्टपोन होण्याची शक्यता आहे. एकोणतीस ऑगस्टलाच फहाद फासिल यांचा चित्रपट ओडुम कुथिरा चाडुम कुथिरा प्रदर्शित होतोय. मित्रांनो, war two आणि कुलीमध्ये सर्वात जास्त कमाई कोणता चित्रपट करेल, कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच मराठी सिनेमा विषयक अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.